कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील तापमानात काहीसे चढ उतार सुरू आहेत. विदर्भात तापमान जास्त दिसतंय. अकोल्यातील तापमान राज्यातील सर्वाधिक तापमान होते. अकोला जिल्ह्यातील काही भागात उद्यापासून तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. चंद्रपूर जिल्ह्यातही दोन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. राज्यातील तापमानात काहीसे चढ उतार सुरू आहेत. मात्र विदर्भात उन्हाचा चटका चांगलाच वाढलाय. अकोला येथे आज राज्यातील सर्वाधिक अडतीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमान होतं. ब्रह्मपुरी आणि अमरावती जिल्ह्यातही अडतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तसंच विदर्भातील बहुतांश भागात तापमान सदतीस अंशाच्या पुढे होतं. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही तापमान वाढलंय. कोकणात आज उष्ण आणि दमट हवामान होतं. हवामान विभागाने बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी असे तीन दिवस अकोला जिल्ह्यातील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी गुरुवारी आणि शुक्रवारी उष्णतेचा लाटेचा इशारा देण्यात आलाय. तसंच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज आणि उद्या उष्ण आणि दमट हवामानाचा इशाराही हवामान विभागाने दिलाय.